नमस्कार, मी सौरभ पाटील. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयाच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. दालमिया कारखान्याचा अंधाधुंद कारभार सुरूच असून त्यांनी प्रशासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवत पुन्हा एकदा प्रदूषणाचा कित्ता गिरवायला पुढे मागेही पाहिलं नाही. गेले दीड महिने स्थानिक ग्रामस्थ लाईव्ह मराठीच्या माध्यमातून दालमिया प्रशासनाचा हा मनमानी कारभार जनतेसमोर आणत होते. तरीही अशा कोणत्याही आव्हानाला दाद न देता कारखाना प्रशासनाने मुजोरपणे आपले प्रदूषण सुरूच ठेवले आहे. नुकतेच दालमिया कारखान्याचे प्रदूषित पाणी पुन्हा एकदा राजरोसपणे गावाच्या ओढ्यामध्ये सोडण्यात आले. हे पाणी पुढे नदीत मिश्रित होत आहे. वास्तविक याबाबत जिल्हाधिकारी, इतर अधिकारी आणि राज्यकर्त्यांना देखील वेळोवेळी ग्रामस्थांनी निवेदनं दिली होती, पण तरीही दालमिया कारखान्याला जपण्याचा खटाटोप का होत आहे याचे उत्तर शोधणे आता गरजेचे आहे. या संदर्भात आसुर्लेचे ग्रामपंचायत सदस्य समाधान जाधव आणि ग्रामस्थांनी आपली ठोस भूमिका मांडली आहे.
नमस्ते. अ, काय आलं, आपण बऱ्याच वेळेला लोकांच्या प्रतिक्रिया वगैरे घेतल्यात ह्या प्रदूषणाबरोबर दालमियाच्या लोकांनी प्रतिक्रिया दिल्यात. रीतसर आपण नोटीस हे अर्ज वगैरे सगळीकडे दिलेले आहेत. Pollution office, S P office, collector collector office किंवा प्रांत ऑफिस सगळ्यांना रीतसर आपण अर्ज दिले आहेत, पण कुठेही त्याची दखल घेतली झाले घे घेतलेली नाही. हे तुम्ही बघू शकता, हे पाणी अजूनही राजरोसपणे दिवसा सोडले, दिवस रात्र चालूच आहे ओढा. त्यामुळे प्रदूषण वगैरे नदीचं ब- थांबलेलं नाही, हे चालूच आहे प्रदूषण. ह्यामुळे प्रशासनाला कधी जाग येणार? त्याचा जीव गेल्यानंतरच हे प्रशासन जागं होणार आहे का? ह्याबद्दल आपले आरोग्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आमचे सावकर साहेब आमदार विनय कोरे सावकर असतील, यांनी सगळ्यांनी लक्ष देऊन प्रशासनाला जाब विचारून ह्या दालमियाच्या प्रद प्रदूषणावर कठोर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी अशा सर्व आमच्या लोकांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. त्यामुळं ह्यावर काहीतरी ठोस निर्णय होऊन हे लवकरात लवकर दालमियाचं प्रदूषण थांबलं पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. तातडीने कारवाई करण्यात यावी.
विशाळगडावर आणि त्यांच्या पायथ्याशी असलेली सर्व अतिक्रमणं तत्काळ काढून टाका असा आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना दिला. विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक आणि हिंदू आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी बावनकुळे यांची भेट घेतली. यावेळी अतिक्रमण हटवण्याबाबत निवेदन दिलं. त्यावर बावनकुळे यांनी हे आदेश दिले. विशाळगडाच्या पायथ्याशी आणि गडावर एकूण एकशे सत्तावन्न अतिक्रमणे आहेत. त्यातील जिल्हा प्रशासनानं नव्वद अतिक्रमणं काढलीत. यावेळी काहींनी न्यायालयात धाव देखील घेतली होती.
यावेळी न्यायालयानं पावसाळा संपल्यानंतर अतिक्रमणं काढण्याची मोहीम पुन्हा सुरू करावी असा निकालही दिला होता. मात्र हिवाळा संपत आला तरी सुद्धा kolhapur जिल्हा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत होतं. याबाबत विशाळगडावरील अतिक्रमणं काढण्याची मोहीम सुरू करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. यावेळी मंत्री बावनकुळे यांनी kolhapur जिल्हाधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून विशाळगडाची अतिक्रमणं हटवण्याची मोहीम सुरू करावी असे निर्देश दिले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी एका महिन्याच्या आत विशाळगडवरील सर्व अतिक्रमणं प्रशासन हटवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. याचे तीव्र पडसाद आता राज्यभर उमटत असल्याचं पाहायला मिळत आहे. यावर आता संभाजीराजे छत्रपती यांनी आपली नाराजी सोशल मीडियाद्वारे व्यक्त केली आहे. संभाजीराजे सोशल मीडियावर पोस्ट करत म्हणाले की हल्ली कोणीही उठून आपापल्या अकलानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मनाला वाटेल तसा सांगत आहे. इतिहासाची प्रतारणा होईल, लोकभावनेस ठेच लागेल, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतील, याचे कुणालाही भान राहिले नाही. यावर ठोस उपाय म्हणून महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या समग्र इतिहासावर परिपूर्ण शासकीय ग्रंथ प्रकाशित करावा. मी या चरित्र ग्रंथाच्या निर्मितीची संपूर्ण जबाबदारी घेण्यास तयार असल्याचं ते यावेळी म्हणाले. kolhapur आतल्या ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामाची निविदा जाहीर करण्यास महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी मंजुरी दिली. तीन कोटी बावीस लाख रुपये खर्चाची दुसऱ्या टप्प्यातील कामेही गतीने करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महापालिकेच्या प्रस्तावास प्रशासकीय मंजुरी देताच ही निविदा जाहीर केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील नाट्यगृहाच्या दगडी भिंती काही अंतरापर्यंत उतरवून पुन्हा बांधणी आणि इमारतीचे संवर्धन अशा सात कोटींच्या कामाचा समावेश होता. ही कामं गतीनं सुरू असून दुसऱ्या टप्प्यातील कामेही आता गतीनं सुरू व्हावीत म्हणून याची निविदा काढण्यास प्रशासक मंजुलक्ष्मी यांनी मंजुरी दिली. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यामुळे अनेक शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या. आता याचे पडसाद kolhapur आतही उमटत असल्याचे पाहायला मिळाले. आज kolhapur आत बीटी कॉलेज, शाहू सेना आणि इतर शिवप्रेमींच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करत राहुल सोलापूरकर याचा जाहीर निषेध करण्यात आला. राहुल सोलापूरकर यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा kolhapur आत फिरकू देणार नाही असा कडक इशाराही आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला.
शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अ, अभिनेते राहुल सोलापूरकरांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले. महाराजांनी लाच दिली आणि ते आग्र्यातनं निसटले असं वक्तव्य राहुल सोलापूरकरांनी केले. या वक्तव्याचा पहिल्यांदा आम्ही कोल्हापूरकरांच्या वतीनं निषेध करतो. लाच या शब्दाला आमचा आक्षेप आहे. अ, महाराजांनी चार महिन्याचा प्रवास करून आग्र्यावरनं महाराज स्वराज्यात आले आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करून महाराजांचा अवमान राहुल सोलापूरकरांनी केलेला आहे. राहुल सोलापूरकरांनी शाहू महाराजांची भूमिका काही दिवसापूर्वी मालिकेतनं केलेली होती, परंतु महाराजांची भूमिका फक्त ग्लॅमर म्हणून त्यांनी केली. महाराजांचा विचार त्यांनी जपलेला नाही आणि महाराजांची भूमिका करण्याची पात्रता त्यांची मुळात नाही आहे असं आम्हाला वाटते. आणि राहुल सोलापूरकरांनी या प्रकरणाबद्दल महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची ही वादग्रस्त वक्तव्य केलं म्हणून जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना कोल्हापुरात आम्ही फिरू देणार नाही.
राज्य सरकारने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार प्रत्येकी पाचशे मतदार लोकसंख्येत एक याप्रमाणे आता विशेष कार्यकारी दंडाधिकारी नेमले जाणार आहेत. या संदर्भातील जी आर नुकताच जाहीर झाला असून या कामाला आता गती आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारांची संख्या लक्षात घेता सहा हजार सहाशे दहा इतकी कार्यकारी दंडाधिकारी मिळणार आहेत. यासाठी महसूल मंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी या त्रिसदस्यीय समितीद्वारे ही नावे निश्चित केली जाणार आहेत. मात्र न्यायालयीन कामाला सही शिक्का दिल्यास संबंधित दंडाधिकाऱ्याला कोर्ट तारखेवेळी दिवसभर हजर राहावे लागणार आहे. त्यामुळे त्यांना दक्षता घेऊन अधिकारांचा वापर करावा लागणार आहे. गावठाण विस्तारात वाढ झाली पाहिजे, पूरग्रस्तांना प्लॉट मिळाला पाहिजे अशा विविध मागणीसाठी वरणगे इथल्या पंचशील नगर ग्रामस्थांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आलं. अनेकदा अनेक निवेदने देऊनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा अशी मागणी यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली.
तर वरणगे नागरिकांच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. या आंदोलनामागची मागणी प्रमुख आहे की वरणगे ग्रामपंचायतमध्ये गावसभेनं ठराव मंजूर करून छान गावठाण विस्तारवाढ झाली पाहिजे आणि पूरग्रस्तांना प्लॉट मिळाले पाहिजेत, यासाठी ठराव मंजूर केलेला असताना हा ठराव च्या अनुषंगानं आम्ही प्लॉट रेखांकन करून प्लॉट मोजणी होऊन छान प्रस्ताव सादर करावा यासाठी वारंवार त्यांना आम्ही भेटलेलो आहे, मागणी दिलेली आहे. पण आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळं आम्हाला नाईलाजानं या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
कोल्हापूरची जीवनदायिनी असलेली पंचगंगा नदी पुन्हा एकदा प्रदूषणाच्या विळख्यात सापडली. नदीत टाकण्यात येणाऱ्या कचऱ्यामुळे पंचगंगा नदीच्या प्रदूषणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या प्रदूषणामुळे नदीनं आता रौद्र रूप धारण केलंय. नदीपात्रात इतका कचरा साठला होता की नदीपात्र आहे की कचरा कोंडा हे समजणं आता कठीण झालं होतं. कारखान्याचे सांडपाणी, कचरा प्रदूषण, त्यामुळे पंचगंगा नदीचे अस्तित्व धोक्यात आलंय. तरी सुद्धा प्रशासन यावर ठोस पाऊल उचलत नसल्याचं दिसून येत आहे. कर्नाटक हद्दीतील पाचवा मैल इथल्या हॉटेल जैनम इथं काल रात्री किरकोळ कारणावरून हॉटेलमधील साहित्याची तोडफोड करून हॉटेल मालक आणि वेटर यांना बेदम मारहाण झाल्याची घटना समोर आली. या मारहाणीत हॉटेल मालकासह सात जण जखमी झाले असून त्यातील चौघांना गंभीर दुखापत झाल्याचं समजतंय. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस तसंच सदलगा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यामुळे तणाव निवळला. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात सुरूच होती. लोकप्रिय क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संजगिरी यांचं आज निधन झालं. संजगिरी यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला.
पेशानं सिव्हिल इंजिनियर असलेले संझगिरी मुंबई महापालिकेच्या उच्च पदावर कार्यरत होते, पण क्रिकेट आणि मराठी साहित्यातल्या रुचीनं त्यांच्यातला क्रिकेट समीक्षक घडवला. द्वारकानाथ संझगिरी यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून ते आजपर्यंतचे सर्व एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामने, क्रिकेट वर्ल्ड कप याच्यावर समीक्षण केलं होतं. भारताने एकोणीसशे त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप जिंकल्यानंतर त्यांनी इतर काही मित्रांसह एकच षटकार हे पाक्षिक क्रीडा मासिक सुरू केलं होतं, ज्यासाठी द्वारकानाथ संझगिरी यांनी कार्यकारी संपादक म्हणून काम देखील केलं होतं. मराठी क्रिकेट रसिकांनी त्यांच्या लिखाणाला नेहमीच पसंतीची दाद दिली. त्यांनी अनेक वृत्तपत्रांसाठी स्तंभलेखन केलं. तसंच संझगिरी यांनी प्रवास, सामाजिक समस्या, क्रीडा आणि चित्रपट अशा विविध विषयावर चाळीस पुस्तकेही लिहिली आहेत. संझगिरी यांच्या पार्थिवावर उद्या दुपारी बारा वाजता शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.